नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला पाहून समजलेच असेल आजची आपली रेसिपी काय आहे ते. आज आपण बनवणार आहोत अळूवडी. अळूवडी बनवण्यासाठी आता आपल्याला फ्रेश पानं कापून घ्यायची आहेत. आता मी निवडून चांगली चांगली पानं कापून घेतलेली आहे. आता आपल्याला याची अळूवडी बनवायची आहे. तर अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला प्रथम या पानाची पाठीमागची जी देठं आहेत ती काढून घ्यायची आहेत. जे मोठं पानं आहे त्याचं देठ असं जाडसर असतं, त्यामुळे ते आपण असं चाकूनी कापून बाजूला करायचं आहे, म्हणजे आपल्याला पीठ लावताना ते सोपं जातं. जी छोटी पानं आहे त्याची नाही काढली देठं तरीही चालेल, पण जी एकदम मोठी पानं आहेत त्याचे सगळ्यांचे देठ आपण काढून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही आता आपले सर्व पानांचे आपण देठं काढत आहोत. देठं काढून झाले का आपल्याला ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता आपली देठं आता काढून झालेली आहेत. हळूवारपणे काढायचे, पान जर फाटलं तर मग आपल्याला लावताना प्रॉब्लेम येईल. पाहू शकता तुम्ही सर्व देठं काढून झालेली आहे. आता मी बादलीत भरपूर पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व आळूची पानं भिजत घातली आणि ती छान अशी स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत. धुवून ती आपल्याला व्यवस्थित झटकून अशी निथळून घ्यायची आहेत पानं, किंवा एक एक पान असं कॉटनच्या कपड्याने तुम्ही सुकवून घेतलं तरीही चालेल, किंवा आधी धुवून असं निथळत ठेवली तरीही पाणी त्याचं सुकून जातं. आता यासाठी आपल्याला लागणारे मसाला, तर आपण छान हा गावठी लसूण घेतलेला आहे, तो आता आपण सोलून घेऊया. सर्व लसूण फोडून तो मी सोलून घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला घालायची आहे हिरवी मिरची. ते हिरवी मिरची, लसूण आणि यासोबत आपल्याला वाटायला घालायचे आहे जिरं. तर मी हे सर्व आता वाटण करून घेत आहे. आणि याचं वाटण झालं की आपण बेसन पीठ आपण मळून घेणार आहोत. तर एका मोठ्या वाटीमध्ये आपण घेतलेलं आहे पाणी, त्यामध्ये मी 1 चमचा हळद घातली, 2-3 चमचे मस्त सफेद तीळ मी घालून घेतलेले आहे. हे अळूवडी तळताना खूप छान दिसते तळून झाल्यावरती, म्हणून मी भरपूर तीळ घातलेले आहेत. त्यानंतर आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये. आणि यामध्ये आपण 1 वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि त्याचप्रमाणे 3 वाटी आपण चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे.
तांदळाचे पीठ आणि बेसनाचे पीठ एकत्र करून छान असं मसाल्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे. जर थोडंसं आपल्याला पातळ वाटलं तर आपण याच्यावर अजून थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याकडं भरपूर अळूची पानं आहेत. मस्त ही अळूची पानं आपण जर करून ठेवली तर 2-3 दिवस छान असे फ्रीजमध्ये या वड्या शिजवलेल्या वड्या राहतात. आपण त्या घेऊन छान अशा एक एक करून तळू शकतो. आता पहा, मी पीठ अशी छान मस्त फेटून घेतलेले आहे. याच्यात चिमूटभर थोडासा सोडाही घालायचा आहे, म्हणजे हे छान फुगले जाते आणि अळूवडीही अशी कुरकुरीत छान होते. तर आता आपण वडी बनवायला घेऊया. तर मी खाली पहिलं पान जे लावायचं असतं ते मोठं पान निवडून घ्यायचं आणि त्याला सगळीकडून असं छान हे मिक्स केलेलं बेसन पीठ आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण पानाला ते व्यवस्थित लागले जाईल. असे आपल्याला हाताने ते लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता जर आपण पान असं सरळ ठेवलं आहे तर त्याच्या विरुद्ध दिशेला टोक करून दुसरं पान आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. हे पान थोडंसं फाटलं होतं पण आपण ते ठेवून त्याच्यावर बेसन पीठ लावलं तर आतमध्ये ते बरोबर होऊन जातं. असेच एक एक करून आपल्याला पानं ठेवायचे आहे वरती. पहिले थोडेसे मोठे पानं लावले की त्यावर आपण छोटी छोटी पानं लावून घ्यायची, म्हणजे मोठ्या पानामध्ये ही पानं बरोबर व्यवस्थित बसली जातात. चारी बाजूनी आपल्याला पानं अशी छान लावून घ्यायची आहेत आणि एक एक पान करून प्रत्येक पानाला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आता आपण असं व्यवस्थित एकदा ह्या साईडला एकदा त्या साईडला असं करून त्याचं हे बरोबर पातळी ठेवायची, म्हणजे आळूवडी बनवताना ती सगळ्या बाजूनी सारखी बनली जाईल याची काळजी घ्यायची आहे. पहा, मी सगळ्या साईडनी छान अशी पानं लावून त्याला पीठ लावून आपण घेतलेलं आहे. आता आपली 4-5 पाने लावून झाली आहे. आता आपण फोल्ड कसं करतोय तेही पहा तुम्ही. एका साईडनी आधी फोल्ड करायचं आहे आणि त्यावर पीठ लावून ते पॅक करून घ्यायचं. त्यानंतर दुसरी साईड आतमध्ये करून घडी घालायची आहे आणि त्यावरही बेसन पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित चिकटलं जातं. आता याचा आपल्याला घट्टसर असा रोल बनवून घ्यायचा आहे. स्टार्टला असं थोडंसं पीठ लावून घ्या आणि त्यानंतर आपण असा घट्ट रोल बांधून घ्या याचा.
म्हणजे आपली अळूवडी सुटणार नाही. तिची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. आता साईडला थोडंसं बेसन पीठ लावून व्यवस्थित चिटकून घ्या आणि हा भाग प्लेटच्या खालच्या साईडनी ठेवून घ्या, म्हणजे आपली अळूवडी सुटणार नाही. आपण ती बांधताना व्यवस्थित बांधलेली आहे. आता पहा, आपले बाकीचे पानं राहिलेले आहेत, त्याच्याही आपण वड्या बनवून घेऊया. आता परत मी एक मोठं पान निवडून घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला परत पहिल्या वडीप्रमाणे सगळे व्यवस्थित आपल्याला पानं लावून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पानावर पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. अतिशय टेस्टी आणि सुंदर अशी ही अळूवडी बनते. तुम्ही या पद्धतीने करून पहा. हिरवी मिरची नसेल तर लाल मिरचीचं वाटण घातलं तरीही चालेल. लाल मिरची, लसूण, जिरं, थोडासा ओवा असा हातावर मळून घालायचा, म्हणजे छान त्याची अशी टेस्ट उतरते. आता पाहू शकता तुम्ही, दुसरी वडी आपली बनवून झालेली आहे, पानं लावून झालेली आहे. आता वडी बनवून घेऊया आपण त्याची. हाही आपण बघा दोन्ही साईडनी बरोबर घडी घालून घेतलेली आहे आणि आता यावर बेसन पीठ लावून ते पॅक करून घ्यायचं आहे आणि घट्टसर असा याचा रोल बनवायचा आहे. आता आपला हा दुसराही रोल बनवून झालेला आहे. अजून आपल्याकडं पीठ शिल्लक आहे, आपण अजून एक रोल बनवू शकतो त्यामध्ये. आता आपण हे बघा किती छान अशा मस्त आपले मोठे मोठे आळूचे रोल झालेले आहे. दोन्ही बाजूनी घड्या घातल्या की त्याचं वडीचा आकार असा जाडसर बनतो आणि शिजून झाले का ह्या वड्या असा कापायलाही छान वाटतात आणि तळून झाले अशी मोठी आकाराची अळूवडी बनते. आपली पाने अशी मोठी मोठी आहेत. पहा आता आपला तिसराही रोल आपण बनवून घेत आहोत. मस्त तेवढ्या पिठामध्ये आपले 3 रोल बनवून झालेले आहेत.
हाही आता घट्टसर पॅक करायचा आहे. पीठ पण बरोबर 3 वडीचं आपलं झालेलं आहे. थोडीशी आळूची पानं उरलेली आहे, ती आपण लाल मसाला घालून करूया. हे आपण आता हिरव्या मिरचीमध्ये केलेले आहे, म्हणजे दोन्ही टेस्टचे आपल्याला खायला भेटतील. सामग्री जशी याला वापरली आहे त्याचप्रमाणे त्याही वडीला आपण वापरायचं. फक्त हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल मिरचीचा वापर करायचा आहे. छान आपल्या अशा 3 आळूच्या वड्या रोल झालेल्या आहेत. आता हे आपल्याला शिजून घ्यायचे आहे. तर मला आता भात बनवायचा आहे, तर मी कुकर लावणारच आहे. तर कुकरमध्ये आपण ह्या 2 शिट्टी देऊन शिजून घ्यायच्या आहे. आता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यावर डब्बा ठेवून हे आळूचे जे आपण रोल बनवलेले आहेत ते मी मांडून घेतलेले आहे. समजा तुम्ही डाळ आणि तांदूळ दोन्ही पण शिजवायचे असतील तर वरती प्लेट ठेवूनही या वड्या ठेवून घेऊ शकता. आता पहा आपले 2 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड झाल्यावरती मी तो खोलून घेतलेला आहे आणि आता आपली मस्त हे रोल शिजून झालेले आहेत. आता हे थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. या असे रोल तुमचे 4-5 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर राहतात. थंड झाल्यावरती पॅक करून ते तुम्ही ठेवू शकता. आता पहा रोल थंड झाल्याच्यानंतर मी तो व्यवस्थित वड्या कट करून घेतलेल्या आहेत. एका आकाराच्या सेम आपल्याला रोल असे कापायचे आहेत. आता ह्या एक पाहू शकता तुम्ही रोलची साईज किती छान मोठी झालेली आहे. आता आपण वड्या कट करून घेतलेल्या आहेत. एक एक करून आपण तेलामध्ये वड्या सोडून घेऊया. व्यवस्थित चाकूनी मी त्या नीट करून घेतलेल्या आहे. छान तेलही तापलेले आहे आणि अशा आपण ह्या वड्या सगळ्या त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकलेल्या आहेत. छान अशा सोनेरी कलरवरती ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने अशा मस्त लालसर खमंग वडे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही या फ्राय पण करू शकता आणि कमी तेलावरती भाजूनही घेऊ शकता. जर कोणाला तेलकट खायचं नसेल तर थोडंसं पॅनमध्ये हलकंसं तेल टाकून आपण या भाजून पण घेऊ शकतो.
आता मी या छान अशा तळून घेतल्या आहेत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे त्याला आणि फार टेस्टी आणि कुरकुरीत होतात या वड्या. आहा हा, काय छान मस्त गोल्डन कलर आला आहे. आता आपल्या वड्या ह्या छान तळून झालेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही मस्त गोल्डन कलर आलेला आहे याच्यावर आणि तीळही किती छान दिसत आहेत सफेद. डाळ राईस किंवा असं टोमॅटो सॉसबरोबर ह्या वड्या तुम्ही खाऊ शकता. अशाही खाल्ले तरी त्या खूप टेस्टी लागतात, कारण आपण त्यामध्ये सर्व मसाले घातलेले आहे. पाहू शकतात आपल्या वड्या मस्त रेडी झालेल्या आहेत. कलरही खूप छान आलेला आहे. आता आपल्या बाकीच्या वड्या ज्या कट केलेल्या आहेत त्याही आपण तळून घेऊया. तर सर्व मी ज्या वड्या कट करून घेतलेल्या आहे त्या मी पॅनवरती घालून घेतल्या आहे. यांनाही आपल्याला दोन्ही साईडनी छान तळून घ्यायचं आहे. मला चाकूने उलटायला सोपं जातं आहे म्हणून मी चाकू वापरलेला आहे. तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने पलटी करायच्या त्या पद्धतीने करू शकताय. मस्त पहा आपल्या आता छान वड्या तळून झालेल्या आहे. आता आपण ह्या टेस्ट करू शकता. व्हिडिओ कसा आवडला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.